ahmednagar प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे निर्णय सर्व सभासदांना विचारात घेऊनच एकमताने घेण्यात आल्याचं स्पष्टीकरण बँकेचे चेअरमन रावसाहेब रोहोकले यांनी दिलं आहे. बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त लाल टाकी येथे शिक्षक सभासदांसाठी अद्ययावत गुरुकुल संकुल आणि नाट्यगृह उभारण्यात येत आहे. येत्या तीस डिसेंबर रोजी माजी मुख्यमंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये या गुरुकुलचा भूमिपूजन समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी शिक्षक बँकेतून काढण्यात आलेली एक्केचाळीस लाख ही रक्कम काढण्याचा निर्णय परस्पर घेतल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. याला उत्तर देताना ते बोलत होते.
खरं तर भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. या देशामध्ये कोणी काय बोलावं आणि काय बोलू नये याला मला सांगण्याचा अधिकार नाही. निश्चितपणाने त्यांना जे वाटलं ते ते बोलले, परंतु एवढा चांगला कार्यक्रम होत असताना याच्यामध्ये सामील होण्याऐवजी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकला असं मी आज वाचलं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीनं जे त्यांना वाटतं ते बोललेत. निश्चितपणानं त्यांना ज्या शंका होत्या त्या शंका त्यांनी येऊन बँकेत तर मी विरोधी पक्षाच्या सर्व लोकांना आजपर्यंत ज्यांना ज्यांना ज्या शंका वाटल्या त्यांनी त्या येऊन विचाराव्यात, अथवा ते जिथं असतील तिथं माझ्यासारख्या माणसाला विकास मंडळाचे अध्यक्ष शिंदे सरांना बोलून जरी विचारल्या असत्या तरी निश्चितपणानं त्यांच्या सर्व शंकांचं निरसन आपण केलं असतं. मागील वर्षी ज्यावेळेला या वास्तूच्या ठेवी जमा करायच्या, वास्तू बांधायची, त्यावेळेला सर्व विरोधी संघटनांचे प्रतिनिधी आपण विकास मंडळामध्ये बोलवले होते. आमच्याकडे त्यावेळेसची खरं तर सर्व शूटिंग आहे, सर्व त्या दिवशी घेतलेलं प्रोसिडिंग आमच्याकडे आहे. प्रत्येकानं ही वास्तू उभी राहिली पाहिजे, परंतु ही उभी रा राहत असताना सगळ्या सभासदांकडून वर्गणी न घेता स्वेच्छेने ज्याला द्यायची त्यांनी ती द्यावी. त्याच पद्धतीनं आपण त्याच्या पुढच्या वार्षिक सभेमध्ये अशाच प्रकारचा ठराव करून निश्चितपणानं ही वास्तू उभी करण्या करण्यासाठी स्वेच्छेनं ठराव घेतलेला आहे. तरी या मंडळींनी स्वतः ठराव मांडलेला असताना का त्याच्याबद्दल शंका घेतली मला माहिती नाही. त्यांना जर शंका असेल तर त्यांनी निश्चितपणानं आमच्याकडे यावं, त्या शंकेचं निरसन करू. परंतु या जिल्ह्यातील सर्वसामान्य सभासदांना ही वास्तू व्हावी यात निश्चितपणानं त्यांचा मोठा वाटा आहे. आणि पैसे जमा करणं हा कोणाकडनंही आम्ही कंपल्सरी केलेलं नाही, ज्याला स्वेच्छेने द्यायचे ते निश्चितपणानं देतील. आणि माझ्या मतानं मला कोणाकडे जाण्याची गरज नाही, प्रत्येक सभासद बँकेत येऊन हे वास्तूचं काम निश्चितपणानं पूर्ण करण्यासाठी आपल्या ठेवीचा काही हिस्सा, आणि हा ठेवीचा दिलेला हिस्सा हा परतावा आहे, याच्यावरती बँक ज्या दरानं विकास मंडळाला बँक ज्या दरानं व्याज देणार आहे त्याच दरानं विकास मंडळ त्याच्यावरती देईल. त्यांना शंका आहे की याचं उत्पन्न कुठून येईल. आपण निश्चितपणानं मागील वार्षिक सभेमध्ये हा सगळा आराखडा सभासदांवर समोर मांडला का या वास्तूमधनं जुनी इमारत आणि नवीन इमारतीमधून मिळणारं, कारण जुनी जुन्या इमारतीचं उत्पन्न आपण वाढवलं. पूर्वीच्या काळी जे हजार बाराशे रुपये भाडं त्या प्रत्येक गाळ्याचं मिळत होतं, या सगळ्या गाळ्यांचं पुनर् करार करून आपण तिथे त्या एरियामध्ये असणाऱ्या गाळ्यांच्या स्क्वेअर फुटावरच्या भाड्याप्रमाणे केल्यामुळं दुप्पट तिप्पट त्या वास्तूचं भाडं वाढलं आणि नवीन याच्यात पार्किंग पे अँड पार्क याचा पण लिलाव करून निश्चितपणाने त्यातनं मिळेल. तिथे जे बावीस व्यापारी गाळे आहेत त्याचं आणि नाट्यगृहातनं मिळणारं भाडं, त्याचबरोबर मल्टीपर्पज हॉल ज्या ह्या तीन मजली इमारतीत आहेत ते वसतिगृह आणि स्पर्धा परीक्षेचं सेंटर आणि वाचनालय यातनं मिळणारं उत्पन्न निश्चितपणानं बँकेचा जे व्याजदर मिळेल त्या व्याजदरा एवढं उत्पन्न त्यातनं मिळतं. त्याचा हिशोब आम्ही काढला, कमीत कमी काढला तरी आम्ही सात साडेसात टक्क्यापर्यंतचं व्याज या ठेवीवर देऊ शकतो आणि जे लोक रिटायर होतील त्यांची ठेव निश्चितपणानं प्रतिवर्षी त्यातनं दिली जाईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. तशा प्रकारचं विभागीय धर्मदाय आयुक्तांसमोर अशा प्रकारचं ॲफिडेविट विश्वस्त मंडळानं करून दिलेलं आहे, त्यामुळे कोणी शंका घ्यायचं काही कारण नाही. ज्यांना शंका आहे त्यांनी निश्चितपणाने तिथे येऊन विचारावं, परंतु वर्तमानपत्रात आणि social मीडियावर जाऊन कुठल्याही प्रकारे लोकांच्यामध्ये गैरसमज पसरून देऊ नये, कारण पूर्वीच्या काळी याही लोकांनी सत्ता याची उपभोगली आहे. त्यांनी नेमकी सत्ता कशी चालवली, आजची सत्ता कशी चालवली, लोक याची तुलना करतात. निश्चितपणाने लोकांनी तुलना केलेली आहे. म्हणून गेली तीन वार्षिक सभेमध्ये या सर्व चांगल्या निर्णयांना सभासदांनी पाठिंबा दिला आणि जिल्ह्यातील तमाम प्राथमिक शिक्षकांनी पाठिंबा दिला. म्हणून या लोकांना माझी नम्रतापूर्वक विनंती आहे, अत्यंत चांगली वास्तू या जिल्ह्यामध्ये बाराशे तलाठी एवढं मोठं तलाठी संकुल उभं करू शकतात. बारा हजार गुरुजींनी ही वास्तू उभारून नगरच्या वैभवामध्ये भर टाकण्याचं काम करावं. त्यांच्या ज्या शंका असतील त्या दूर करण्याचं काम आम्ही निश्चितपणाने करू, परंतु सभासदांमध्ये चुकीचा संकेत देऊ नये. ज्याला पैसे द्यायचे नाहीत त्यांनी देऊ नये, त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारे आमचा राग नाही. आणि त्यात आणखीन एक प्रकारची शंका त्यांनी घेतली का गुरुजींनी विकास मंडळाच्या घटनेमध्ये बदल करून स्वतःला कायमचं पदसिद्ध सदस्य त्यात करण्याचा अशा प्रकारचा कुठलाही मनामध्ये आमच्या विचारही आला नाही, इतका वाईट विचार कधी आला नाही. परंतु निश्चितपणानं सभासदांच्या हितासाठी जर असा काही निर्णय घ्यायची वेळ आली तर या पुढच्या काळात निश्चितपणानं त्यांनी आम्हाला चांगली कल्पना सुचवली, तिचाही विचार आम्ही नक्की प करू असा एक शब्द मी त्यांना देतो. पुन्हा त्यांनी त्यांना जी शंका असेल ती रोखले गुरुजी आणि विकास मंडळाचे अध्यक्ष, संचालक बोर्ड, विश्वस्तांना विचारावं. social मीडियावर जाण्यापेक्षा त्यांनी निश्चितपणानं आमच्याशी संवाद साधावा अशा प्रकारची त्यांनाही विनंती करतो. आणि उद्याच्या कार्यक्रमात बहिष्कार टाकणं हा योग्य निर्णय नाही, ती सगळ्यांची वास्तू आहे, सर्व सभासदांनी त्याच्यामध्ये सामील व्हावं अशा प्रकारची विनंती मी त्यांना करतो.